चलो.
दादा मोबाईल याला, दादा मोबाईल याला,
धर ना तो.
मोबाईल याला,
गुड.
दादा मोबाईल.
असे आता किती राऊंड मारू शकता तुम्ही? अजून एक राऊंड पाच दहा मारू शकता.
पाच दहा राऊंड आरामशीर मारू शकतो.
व्हेरी नाईस. अजून एक बघूया. खूप छान. मित्रांनो, हे चमत्कार आहेत माझ्या समर्थ सक्सेस लाईफ आणि नवजीवनचे माझे उपचार. मी डॉक्टर विजय राठोड. आज सरांनाच विचारूया की त्यांचा अनुभव काय. तर सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार सर. गौरव जयवंतराव माने, अ, वय वर्ष अडतीस, अ, राहणार निगडी, पुणे. अ, सध्या जॉब करतोय आय टीमध्ये गेली मागील दहा वर्ष.
वाव. अच्छा, I T engineer आहात.
Yes sir.
बर, दहा वर्ष झाले जॉब करताय.
Yes sir.
आणि सर, हा प्रॉब्लेम आहे तुम्हाला किती वर्षापासून?
जवळ सहा ते सात वर्ष मी हा त्रास काढतोय, अ, ज्याच्यामध्ये अ, तीन मणक्यांमध्ये माझं स्लिप डिस्क आहे.
सहा ते सात वर्ष झाले. बर. अच्छा.
अ, भरपूर पर्याय करून झाले.
हां.
अ, शारीरिक यातनांबरोबर हा जो अ, निराशा येते, जी अ, शारीरिक अ, त्रासाबरोबर जी अ, प्रकर
अच्छा, शारीरिक जो थकवा आलेला आहे किंवा निराश जो आलेला आहे, याच्यातून बाहेर पडण्यासाठी मागचे सात वर्षापासून तुम्ही किती डॉक्टरांना भेटला असाल?
हां हां मी जवळपास अ, जेवढे पर्याय शक्य असतील, म्हणजे जे हाडवैद्य म्हणा किंवा आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स म्हणा किंवा योगा थेरपी म्हणा, सुजोक थेरपी म्हणा किंवा अ, जपानची किंवा कोरियन टेक्नॉलॉजीचे मशीन्स आहेत जे डिकॉम्प्रेशन करतात, अ, हाड वैद्य झाले, ट्रॅक्शन लावणारे झाले, लेप लेप
अच्छा. हां. बर. अच्छा. बर. हां. बर. आणि ॲलोपॅथी डॉक्टरांपैकी?
ॲलोपॅथी मी अ, कधी ट्राय नाही केली सर, टू बी ऑनेस्ट, कारण तसा कधी अ, कोणाशी संपर्क आला नाही किंवा त्याची एवढी चलन नाही किंवा
बर बर. मग एम डी डॉक्टरांना वगैरे असं काही भेटलेच नाही?
नाही, कारण तसं अ, आत्ता मी जेवढे पर्याय बघितले, गुगलवरती पाहिले किंवा ॲडव्हर्टाइजमेंट्समध्ये पाहिले, तर असा मला कुठलाही अ, पर्याय दिसून आला नाही किंवा ते चलनमध्ये नाही किंवा लोकांपर्यंत ती थेरपी पोचलेली नाही किंवा लोकांना त्याबद्दल जाणीव नाही आहे किंवा अ, अ, माहितीच्या अभावी.
अच्छा, अच्छा. बर. समजा आपण ऑर्थोपेडिक सर्जनकडे गेलो, हे तुम्ही एम आर आय वगैरे केलेले आहात, तर त्या डॉक्टरांचं सजेशन तुम्हाला काय भेटलं?
त्यांचं अ, परखड मत हे होतं की जी गादी तुमची बाहेर आलेली आहे ती इतक्या प्रमाणात आहे की नसांना अ, शून्य टक्के तिथून ब्लड सर्क्युलेशन करण्याचा मार्ग राहिलेला आहे.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
ती गादी शंभर टक्के बाहेरून तुमच्या स्पायनल कॉर्डला टच करत आहे.
हां, हां.
हा जो कॅटेगरी आहे तो प्युअरली सर्जरीशिवाय कोणीही जगामध्ये ह्याला नीट करू शकत नाही.
पर्यायच नाही आहे. अच्छा, अच्छा.
आणि कितीही डॉक्टर फिरलात, कुठलीही थेरपी घेतली तरी नॅचरल पद्धतीने हे डिस्क परत जाणे किंवा तुम्ही परत उभं राहून चालणे हे तुम्हाला अशक्य आहे.
शक्यच नाही आहे.
नाही.
ओके, thank you sir, खूप छान आपण आपली माहिती दिल्याबद्दल. तर नक्कीच याचा उत्तर आता मी तुम्हाला नक्कीच देणार आहे मित्रांनो, कारण हा आलेला अनुभव किती दिवसामध्ये तो सर तुम्हाला असं वाटलं की जे शक्य नाही आणि ते याचं उत्तर असे नक्की देईल, जिथं अशक्य तिथं शक्य करतील माझे स्वामी. आणि आज बघूया सरांच्याच शब्दामध्ये की आपण सर तुम्हाला ट्रीटमेंट जी माझी चालू केली नवजीवन योगोपचार व निसर्गोपचार केंद्र आणि डॉक्टर राठोड, मी स्वतः डॉक्टर विजय राठोड आपणासोबत बोलतो आहे. तर माझे काही आयुर्वेदिक औषधी म्हणजे समर्थ सक्सेस लाईफचे माझे काही प्रोडक्ट आहेत, त्यालाच आपण औषधी म्हणून घेतो आहे. तर त्याचं आणि माझ्या ट्रीटमेंटचं किती दिवस झाले आपण उपचार चालू केलेले आहेत?
सर, तसं बघायला तर आपण फक्त दहा दिवसात हा प्रोग्रेस, हा इम्प्रूव्हमेंट हा जो आपण अनुभवलेला आहे, जो इम्प्रूव्हमेंट मी सरांना म्हणायचो की मला फक्त दहा टक्केच जरी तुम्ही मला इम्प्रूव्हमेंट दिली तरी मला खूप मोठा हा आधार मिळणार आहे.
अच्छा, वाव, अच्छा,
कारण अशी परिस्थिती होती की मला जागेवरून उठता येत नव्हतं. जरी उठायचं झालं तर दोन लोकं हाताला धरून उचलून उभं करत होती.
बर,
कुठे हॉस्पिटलला जाणं शक्य नव्हतं, कुठे थेरपी घेणं शक्य नव्हतं.
अच्छा,
बेडवरती होतो. स्ट्रे आता शेवटचा पर्याय म्हणजे स्ट्रेचरवर हॉस्पिटलला जाणे आणि सर्जरी करून घेणे. पण अशा टप्प्यावरती असताना शेवटच्या घटकेला किंवा म्हणा शेवटच्या मितीला की मी आता सर्जरी करणार, उद्या परवा त्यांची अपॉइंटमेंट घेऊन पुण्याचे टॉप सर्जन आहेत त्यांच्याकडे मी अपॉइंटमेंट घेतली होती, सर्जरीसाठी जाणार होतो.
वा, हां, बर बर,
पण असे एक स्वामी भक्त होते पाटील साहेब, त्यांनी म्हटलं तुम्हाला तुमच्या डॉक्टर सरांचा नंबर देतो, शेवटचा पर्याय म्हणून हा करून बघा.
ओके, बर, अच्छा,
ते पण स्वामी भक्त आहेत आणि मला त्यांच्यावरती पूर्ण भरोसा आहे. वाकलेली मोडलेली लोकांना पण त्यांनी परत उभं केलेलं आहे.
अच्छा. काय नाव डॉक्टरांचं सांगितलं त्यांनी?
तर तुम्ही विजय राठोड सर सांगितलं.
बर बर,
तर मी म्हटलं की मला तुम्ही जे बोलताय त्याच्यामध्ये जो आत्मविश्वास आहे की तू तुम्ही जो मला आत्मविश्वास देताय त्याकरता मी नक्कीच सरांना कॉल करेन आणि नक्की भेटेन.
छान. तर कि ओके ओके, thank you. तर किती टक्के फरक वाटते सर आज?
मी फक्त अपेक्षा केली होती की मला दहा टक्के फरक पडावा, जेणेकरून माझा त्रास जो आहे, जो जीवघेणा त्रास आहे, फक्त शारीरिक पण नाही पण मानसिक, आत्मिक आणि आपल्याबरोबर जो कुटुंबाला त्रास होतो तो पण असहनीय आहे आणि शब्दांमध्ये ही वेदना सांगणं अशक्य आहे.
बर, अच्छा, अच्छा,
आणि मला जर मी जो जर हा व्हिडिओ करत आहे आणि ही गोष्ट जर अशी लोकांसमोर मांडत आहे तर ह्याचा हेतू हाच आहे की माझ्यासारखी जी ह्या यातनेमधून जात असतील त्यांना कुठेतरी थोडाफार आराम पडावा आणि त्यांना कुठेतरी याचा फायदा व्हावा आणि आपली जी ही अद्भुत जी थेरपी आहे, ज्याच्यामध्ये ट्रॅक्शन आहे, योग थेरपी आहे, परत ॲलोपॅथी आहे, आयुर्वेद आहे.
आयुर्वेद आहे.
आयुर्वेद आहे.
ॲलोपॅथी नाही आहे.
सॉरी, ॲलोपॅथीचं नाव घेऊन घेऊन एवढं झालं की आता परत परत आपल्या
हां. ते परत परत येतो तोंडामध्ये. ओके ओके ओके
बोलण्यामध्ये येतं. तर.